माझे नाव जानवी रवी कुलकर्णी.
माझे नाव संभव रामराजे चव्हाण. आम्ही दोघे सहावी वर्गात शिकतो. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. जानवी, मी आज तुला सामान्य ज्ञानातील काही प्रश्न विचारणार आहे. त्या प्रश्नांची तू उत्तरे दे.
हो.
भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू आहेत.
बलसागर भारत हो हे गीत कोणी लिहिले?
बलसागर भारत हो हे गीत साने गुरुजी यांनी लिहिले.
बालकवींचे पूर्ण नाव काय?
बालकवींचे पूर्ण नाव त्र्यंबक बापूजी ठोंबरे आहे.
आपल्या राष्ट्रध्वजातील चक्राचे नाव काय आहे?
आपल्या राष्ट्रध्वजातील चक्राचे नाव अशोक चक्र आहे.
आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे हे उद्गार कोणी काढले?
आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे हे उद्गार तानाजी मालुसरे यांनी काढले.
श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले?
श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजी यांनी लिहिले.
सर्वात कठीण पदार्थ कोणता?
सर्वात कठीण पदार्थ हिरा आहे.
राज्याचा पहिला नागरिक कोण असतो?
राज्याचा पहिला नागरिक राज्यपाल असतो.
जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली?
जय जवान जय किसान ही घोषणा लाल बहादूर शास्त्री यांनी दिली.
महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची नदी कोणती?
महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची नदी गोदावरी आहे.
महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा करतात?
महाराष्ट्र दिन 1 मे या दिवशी साजरा करतात.
भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता?
भारतातील सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न आहे. धन्यवाद.
धन्यवाद.